नमस्कार मंडळी, मी संपदा जोशी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. कोल्हापूरपासून 47 किलोमीटर अंतरावर असलेलं सांगलीमधील हे प्रसिद्ध गणपती मंदिर. कृष्णा नदीच्या काठावर हे मंदिर वसलं आहे. या मंदिराची बांधणी 1814 साली चिंतामणराव पटवर्धन यांनी बांधायला सुरुवात केली. या मंदिराची बांधणी करायला तब्बल 30 वर्ष लागली. इसवी सन 1845 रोजी या मंदिराची बांधणी पूर्णत्वास आली. लाल दगडांनी या मंदिराची कमान बनवलेली दिसते. मंदिराचे दरवाजे वेगवेगळ्या रंगाच्या लाकडांनी बनवलेले आहे. या गणेशाच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या देखील मूर्ती आहेत. या मंदिरासोबत अजून 4 मंदिरं आहेत. चिंतामणेश्वर, चिंतामणेश्वरी, सूर्यनारायण व लक्ष्मीनारायण. या 4 मंदिरासोबत मुख्य मंदिर पकडता याला गणपती पंचायत म्हटले जाते. त्यानंतर आम्ही निघालो नृसिंहवाडीला, म्हणजेच नरसोबाची वाडी येथे. नदीमध्ये पाय धुवून आम्ही दर्शनाच्या लाईनीला लागलो. प्रचंड उन्हाळा आणि गर्दी असली तरी आमचं खूप सुंदर दर्शन झालं. त्यानंतर माऊला बोटिंग करायची होती, त्यामुळे तिची तीही हौस पूर्ण करून घेतली. त्यानंतर आम्ही निघालो खिद्रापूर येथे. खिद्रापूर हे शंकराचं एक मुख्य ठिकाण आहे. काळ्या दगडांनी हे संपूर्ण मंदिर बांधलं आहे. त्यावरील कोरीव काम म्हणजे अप्रतिम. असा आमचा हा दिवस खूप सुंदर पद्धतीने गेला. गाईज, तुम्ही इकडे आलात तर नक्की या मंदिरांना भेट द्या. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा.